हो, बीड जिल्हा, मराठवाडा सर्व मंडळींना विनंतीपूर्वक त्या ठिकाणी माहिती देत आहे. मी हरिभक्तपरायण रतन महाराज, मठाधिपती, मठ संस्थान सासोरा, तालुका केज, जिल्हा बीड, सर्व भाविक लोकांना सांगू इच्छितो की केशव गीते यांची उत्तराधिकारी म्हणून केलेली निवड मी स्वतः रद्द केलेली असून त्याचा मठ संस्थानाशी काहीही संबंध राहिलेला नसून तो दारू पितो, पुड्या खातो आणि त्या ठिकाणी मला सारखी बदनामी करतो. सासुरा येथून देखील त्याला गावकरी मंडळीने हकालून दिलेलं असल्यामुळे मठाच्या परंपरा पुढे चालू ठेवण्यासाठी मी गावकरी मंडळी व या परिसरातील त्या ठिकाणी पंचऋषीतील भाविक मंडळी यांच्या सहकार्याने लवकरच नवीन उत्तराधिकारी चांगल्या पद्धतीचा आणि निवड करून घोषणा करणार आहे.